नमस्कार वायटी फॅमिली, युरोपियन प्रून पेस्तो रोज कॅरमल चॉकलेट कशा पद्धतीने बनवायचं ते पाहूयात. गॅसवरती पॅन तापत ठेवायचा. पॅन तापला की गॅसची फ्लेम मंद करायची. त्यामध्ये कंडेन्स्ड मिल्क तसेच मिल्क पावडर, व्हाईट चॉकलेट घालून एकजीव करून घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये युरोपियन प्रून्स घालायचे, तसेच पिस्ताचे काप घालायचे आहे आणि पुन्हा हे परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या घालून पुन्हा थिक होतोपर्यंत हे सर्व चॉकलेटचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. एका बेकिंग ट्रेमध्ये ह्याला सेट करायला ठेवायचं. तसेच तसेच वरतून थोडंसं बटर घालायचं आणि प्रून्स घालायचे, गुलाबाच्या पाकळ्यांनी छान असं गार्निश करायचं आणि एक तासभर फ्रीजच्या बाहेरच सेट होऊन द्यायचं आहे. सेट झाल्याच्या नंतर अशा प प्लेटमध्ये काढून एका सिलिकॉन मॅटवरती हे चॉकलेट अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आणि कटिंग करून घ्यायचं आहे. ह्याची संपूर्ण डिटेल रेसिपी आहे ना आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे.